तर हे बघा, मी अशी काही रेडी झाली आहे. ही माझी दिवाळीची साडी आहे, मी ती आज वेअर केली आहे आणि आम्ही चाललो आहे लग्नाला, आई आणि मी. तर असं काही माझा लुक आहे.
त्यांचा लुक पण एकदम मस्त आहे. साडी खूप छान आहे तुमची. आणि त्यांनी इकडे असं लावलंय त्याचं मम्मी म्हणून.
हॅलो एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये. हा व्लॉग थोडासा लवकर येतो आहे, कारण की शिमला मनालीचे व्लॉग पण तुम्हाला नक्कीच बघायला भेटणार आहे. पण हा व्लॉग मी आत्ता टाकते, कारण की या व्लॉगला नंतर मग खूप सारा उशीर झाला असता त्याच्यामुळे. तर मग आम्ही आलो कालच घरी आणि मस्तपैकी आराम वगैरे केलेला आहे. छान झाली आमची ट्रिप व्यवस्थित. आणि आज आम्हाला जायचं एका लग्नाला, तर आमच्या भाऊबंधांचं लग्न आहे, तर तिकडे आम्हाला लग्नाला जायचं आहे आज. सो इव्हिनिंगलाच मी व्लॉग स्टार्ट केला आहे. सो चलो बघूया कसं आहे लग्न वगैरे. तर हे बघा, मी अशी काही रेडी झाली आहे. ही माझी दिवाळीची साडी आहे, मी ती आज वेअर केली आहे आणि आम्ही चाललो आहे लग्नाला, आई आणि मी. तर असं काही माझा लुक आहे आणि आईंचा पण लुक दाखवते तुम्हाला. हे बघा, इकडे आई पण रेडी आहेत. मस्तपैकी साडी वेअर केली आईंनी पण आणि आम्ही दोघी चाललो आहे आता लग्नाला मस्त. सो चलो. तर आता आम्ही आलो आहे लॉन्समध्ये. नवरदेव येतोय, रस्त्याने आहे, पण आम्ही येऊन गेलो पुढे. सो आता बघूया आपण कसा विवाह सोहळा पार पडत होतोय तो. स्वागताला दोन्ही बाजूंनी लोंढे परिवार आणि बलक परिवार दोघेही उभे आहेत लोकांच्या स्वागतासाठी. आणि इकडे छान असं स्टेजवर डेकोरेशन केलेलं आहे. या बघा, या आहे नवरदेवाची मम्मी, सासूबाई ना? या माझ्या सासूबाई, त्या वरमाई आहेत. त्यांचा लुक पण एकदम मस्त आहे. साडी खूप छान आहे तुमची. आणि त्यांनी इकडे असं लावलंय त्याचं मम्मी म्हणून. खूप छान दिसतंय. साडी पण खूप छान आहे त्यांची, बघा मस्त दिसतंय. ते नानी पण आलंय आत्ताच. आई आणि आम्ही तिघी पण बसलोय. नवरी नवरदेव येतच आहे आता. तर इकडे छान अशी नवरी नवरदेवाची एंट्री होत होती. बाकीचे लोक पण बसलेले होते. तर बघू शकता, अशी नवरी नवरदेवाची एंट्री झाली.
त्यानंतर मग इकडे नवरदेवाच्या वहिनीने छान असा नवरी नवरदेवासाठी डान्स केला, लो चली मैं अपने देवर की बारात लेके. सो सॉन्ग मी म्यूट केलं आहे कारण की कॉपीराईट आला असं, त्याच्यामुळे खूप छान असा डान्स केला आहे नवरदेवाच्या वहिनीने, बघू शकताय तुम्ही. तर बघितलंच तुम्ही, छान असा डान्स झाला नवरदेवाच्या वहिनीचा आणि त्याच्यानंतर मग नवरी नवरदेवाची एंट्री झाली स्टेजवरती. त्यानंतर मंगलाष्टका चालू झाल्या. बाजूला नवरदेवाच्या आई काकू वगैरे उभ्या होत्या मेढ धरून आणि नवरीच्या आई काकू वगैरे पण तुळशीला पाणी वगैरे घालत होत्या. बाकीचे लोक आजूबाजूला उभे होते. छान अशा मंगलाष्टका चालू होत्या आणि त्यानंतर छान असं लग्न लागलं, फटाके वगैरे वाजले. सो तेही बघा तुम्ही पुढे.
चिंतामणी स्तेवरं लेण्याद्री गिरिजा.
लग्न वगैरे लागलंय आणि आता आम्ही इकडे जेवण करायला बसलोय. तर जेवणाचा मेन्यू आहे वरण भात, मिक्स व्हेज, काळी वांग्याची भाजी, चपाती, बुंदी आणि बर्फी. आई, मी आणि नानी आम्ही तिघी आता जेवण करायला बसलोय. बाकीचे पण लोक जेवत आहे. इकडे मला ह्या आत्यांत भेटलंय. ह्या प्रियंका ताईच्या आत्या आहे ह्या आणि ह्या.
आणि ही बहीण.
कोणाची बहीण आहे?
प्रियांकाची आत्या बहीण.
अच्छा, यांची मुलगी का?
नवरदेवाची बहीण आहे ना, हिची भाऊज आहे.
अच्छा, प्रियंका ताईच्या आत्यांत भेटल्या आम्हाला इकडे. तर खूप छान असं लग्न झालं आणि आम्ही आलो आहे आता घरी. सो असा होता आजचा व्हिडिओ. सो चलो, आजच्या व्हिडिओची इथे सेंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले मनालीचे खूप छान छान व्लॉग्स येणार आहेत. So enjoy, bye.